नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय मसाला पुरी. ही बराच काळ अशीच टम्म फुगलेली राहते, बिलकुल नरम वगैरे पडत नाही, मस्त दिसते सुद्धा आहे बघा. तर यामध्ये मी असा एक सिक्रेट पदार्थ मिसळलेला आहे, तो काय आहे हे पाहण्यासाठी recipe पूर्ण संपेपर्यंत पहा. चला तर पाहूया. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपण आता दोन मोठे बटाटे सोलून नंतर तुकडे करून घेतलेले आहेत. हे कच्चेच बटाटे आहेत, उकडून वगैरे घेतलेले नाहीयेत. त्यानंतर यामध्ये आता मध्यम आकाराचा कांदा चिरून घालायचा आहे. यात जाईल आता अद्रक, अद्रकचे तुकडे करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपण घालणार आहोत लसूण पाकळ्या. मस्त खमंग मसाला पुरी बनवायची आहे आपल्याला. आता मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, अर्थात तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता मिरच्यांचं. आता याला बारीक करून घ्यायचंय, मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, एकदम फाईन पेस्ट तयार करायची आहे. आता एक ताट घेतलेलं आहे मी इथे. या ताटामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. पिठाचं प्रमाण काय असं स्पेसिफिक प्रमाण नाहीये, किंवा बटाटा आणि कांद्याचं सुद्धा प्रमाण असं स्पेसिफिक काही नाही, थोडंफार कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये पाव कप रवा घालते आहे. यात जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर, एकदम बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे पुऱ्या लाटताना व्यवस्थित लाटल्या जातील. आता यात घालूया हळद. त्यानंतर थोडासा रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे, ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये आता तीळ घालून घ्यायचे आहेत. धणेपूड घातलेली आहे. धणेपूड आवडत असेल तर दोन चमचे घाला, मी ते एक चमचाच घातली आणि जिरेपूड एक चमचा घातलेली आहे. चवीनुसार मीठ ऍड करायचं आहे. हे सगळे जिन्नस आता एकत्र करून घेऊया. व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे याला. पेस्ट आपण जी बटाट्याची कांद्याची करून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची, थोडी थोडी घालून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. या पेस्टमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी तुम्ही ऍड करू शकता किंवा पीठ तुम्ही कमी घेऊ शकता. स्पेसिफिक असं काहीच याचं प्रमाण नाहीये, थोडंफार इकडे तिकडे झालं तरीही छान होतात मसाला पुऱ्या. मस्त घट्ट आणि मऊ गोळा मळून घ्यायचा आहे. नेहमीच्या पुरीसारखाच गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे.
बघा, असा मऊ गोळा मी मळून घेतलेला आहे. आता याच्या पुऱ्या बनवायला घेऊया. एक लाटी घेतलेली आहे आणि पुरी लाटताना जर ती पोळपाटाला चिकटत असेल तर तिला तेल लावा, पण पीठ लावू नका, कारण पीठ लावलं पुरीला तर जेव्हा आपण पुरी तळतो तेव्हा ते तेलामध्ये सुटतं, काळं होतं आणि तेल खराब होतं. म्हणून शक्यतो पुरीला तेलच लावत जा. आणि अशा प्रकारे पुऱ्या सगळ्या लाटून घ्यायच्या आहेत. इकडे तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये ही पुरी सोडून घेऊया. पाच सहा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि साईड बाय साईड तळायच्या आणि लाटायच्या. हे बघा, मस्त टम्म अशी फुगते आपली मसाला पुरी. सगळ्या पुऱ्या अशाच फुगल्या होत्या आणि त्या बराच वेळ तशाच राहिल्या, कारण आपण यामध्ये पाव कप रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळे या पुऱ्या जशाच तशाच राहतात, खूप वेळ तशाच राहतात. दुसरी पुरी सुद्धा मी आता तेलामध्ये सोडलेली आहे. तर नक्की कुठलीही पुरी तुम्ही करत असाल तर तेव्हा पाव कप त्यामध्ये रवा मिसळत जा, त्यामुळे पुऱ्या एकदम टम्म फुगतात आणि त्या तशाच राहतात. सगळ्या पुऱ्या मी अशाच तळून घेतलेल्या आहेत आणि नंतर हा व्हिडिओ बनवलाय तोपर्यंत या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या होत्या. बघा किती सुंदर दिसतायत या पुऱ्या आणि खायला सुद्धा तितक्याच tasty लागतात. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटते आता नेक्स्ट recipe.